कापसावरील आयात शुल्क वाढवा, राष्ट्रवादी विधानसभा अध्यक्ष विश्वासराव भालेराव यांची मागणी. गेल्या मागील आठवड्यामध्ये केंद्र सरकारनं कापसावरील आयात शुल्क माफ करण्याचा निर्णय घेतला. या निर्णयामुळे शेतकऱ्यांच्या या हंगामात येणाऱ्या कापसाचे भाव प्रचंड कमी होण्याची शक्यता आहे. आधीच आसमानी संकटानं हवालदिल झालेला शेतकरी आणखी हलाखीच्या परिस्थितीत जाईल. विदर्भामध्ये कापूस हे पीक मुख्य पीक आहे. या आयात शुल्क माफीच्या निर्णयामुळे आधीच शेतकरी आत्महत्याग्रस्त ओळख असणारा विदर्भातील शेतकरी संकटात सापडणार आहे. तरी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सर्व पदाधिकाऱ्यांनी केंद्रीय कृषी मंत्र्यांना कापसावरील आयात शुल्क वाढवण्याची मागणी मान्य करण्यात केली आहे. कापसावरील आयात शुल्क न वाढवल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा देखील निवेदनाद्वारे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं देण्यात आलाय. यावेळी विधानसभा अध्यक्ष विश्वासराव भालेराव, तालुका अध्यक्ष प्रमोद सपकाळ, शहर अध्यक्ष इरफान खान, अल्पसंख्याक जिल्हा अध्यक्ष MD Sabir, Mahadev Bhaltadak, Ashish Wayzode, Ejaz Deshmukh, Siddharth Helode, Suhas Wagh, Mahadev Ugale, Khalid Mahi, Roshan Gawande, Ankit Helode, Vilas Ugale, Yogesh Gawande यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार पक्षाच्या वतीने केंद्रीय कृषी मंत्री, भारत सरकार यांना उपविभागीय अधिकारी जळगाव जामोद यांच्यामार्फत निवेदन देण्यात आले आहे. केवळ अमेरिकेला खुश करण्याकरता भारत सरकारने कापसावरील आयात शुल्क शून्य केल्यामुळे आज कापसाचे दर फार कोसळतील व CCIचे सुद्धा दर कमी होतील. त्याचप्रमाणे सोयाबीनचे सुद्धा आयात शुल्क जर कमी केले तर मोठे नुकसान होण्याची शक्यता आहे. याकरिता याची दखल घेण्यात यावी असे शरद चंद्र पवार पक्षाच्या वतीने निवेदन देण्यात आले.